ते एक म्हातारा आलेलं आहे. हे दोन पिल्ले त्या म्हाताऱ्याचेच आहेत. रोज सकाळी येऊ म्हातारा येतो. त्याच्या घरातले पण असतात, कधी कधी पोरगी येतं किंवा त्याची बायको येते किंवा कोणी येतं आणि इथं बांधून जातात. Hello, welcome to my channel RAISTAR 2151. किती गचपण झालेलं आहे इथं. बरं, इथं मध्ये चेंबर झालेलं आहे पूर्ण. अरे, ह्या गचपणामध्ये साप वगैरे असतील का नसतील? त्या गाया बांधण्यासाठी त्यांच्याकडे गायांचा गोठा सुद्धा बांधलेला आहे बरं का. मध्ये तर एक गाय इथंच बांधली होती. त्या झाडामधून येऊन त्या सापाने त्या गायला मारले आणि ती गाय जागा मरून पडली. तरी यांची अक्कल जागेवर आलेली नाही आहे आणि तरी इथं गाया बांधलेल्या आहेत या गचपणात. पाऊस येऊ दे किंवा काही येऊ दे, तरी त्यांना काढत नाही. पावसा पाण्याचे इथं गोठ्यात बांधत नाही नेऊन, तसंच पावसात भिजत राहतात. आत्तामध्ये पावसाळ्याचे दिवस चालू होते एक महिन्यापूर्वी एवढा जोरात पाऊस येत होता. वरचा पत्रा आहे ना टेरेसचा, वरती तो पत्रा दिसतोय का, तो अर्धा उडून गेलेला आहे बघा त्या पावसाच्या वादळाने. ते पावसात भिजून ते गाय एवढं जोरजोरात बोंबलत होते. ज्यांच्या गाय आहेत का बघून सुद्धा बरं का, तरी त्यांना घ्यायला आले नाहीत. दिवसभर इकडे सकाळी 7 वाजता बांधतात बरोबर, रोजचा टाईम आहे बरं का, फिक्स आहे. आणि माझं तर घर इथंच आहे, इथून सगळं स्पष्ट दिसतं मागं कोण काय करतंय काय नाही. त्यांना पाणीसुद्धा नाही दिलेलं सकाळपासून. त्यांची काळजी कशी घ्यायची, कसं त्यांना ठेवायचं, हां, हे असलं काहीच नाही. एवढंच करतात, सकाळी 7 वाजता इथं आणून बांधायचं आणि संध्याकाळी 9 वाजता इथून त्यांना घेऊन जायचं गोठ्यात बांधायला, बस एवढंच, दुसरं काहीच नाही. नाही एवढं म्हणायचं, मुके प्राणी पाळताय ना तुम्ही, तर त्यांना आहे ना स्वतःसारखंच जपा. स्वतःच्या जीवाला जेवढं जपता ना तुम्ही, तसं त्यांच्या पण जीवाला जपत जावा. असं समजू नका फक्त आपल्याला जीव आहे आणि त्यांना जीव नाही आहे, कळलं का? त्यांना बोलता येत नाही म्हणून काय काय राव तुम्ही करायला लागलेली मुक्या प्राण्यांवर. हा, लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला, लाज. हा, कुठं फेडताल कुठं हे पाप केलेले तुम्ही. म्हणजे इथल्या लोकांना आहे ना, गाया मरून पडल्या जरी त्यांना कळत नाही, संध्याकाळी येऊन बघतात.
त्यांना जेव्हा टाईम भेटत ना तेव्हा येतात ना ती लोक गाय न्यायला इथल्या बांधलेल्या. त्यावेळेस त्यांना कळतं गाय जिवंत आहे का मेली. तेव्हा त्यांना काही घेणं देणं नसतं. गाय मरो नाही तर कुत्रं मरो, इथले लोक गाडत नाहीत, काय नाही. मागं मैदान आहे ना, ह्या मैदानामध्ये कुठेही फेकून देतात जिथं जागा दिसेल तिथं. आणि रिअल गोष्ट आहे बरं का मित्रांनो. ह्यो म्हातारा बघा, ह्याला चालता येतंय का काय होतंय? हा, ह्याच्या घरचे मस्त निवांत बसले असताना घरी, ह्या म्हाताऱ्याला पाठवलं गाय आणायला. आता त्या तुम्हीच सांगा, या म्हाताऱ्याच्या अंगात अवसान तरी आहे का? हा, गाय नेता नेता गायनी ह्या म्हाताऱ्याला ओढून नेलं तर काय करायचं? घेण्याचं देणं व्हायचं का नाही? तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, एका गाईच्या पोटामध्ये देव किती असतात? 33 कोटी असतात का नसतात? मग त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे? ही झोपडपट्टी आहे ना सगळी, ह्यांच्या गाय आहेत. त्याच म्हाताऱ्याची गाय मेलेली आहे बरं का इथं वाड्यामध्ये. आणि त्या लोकांनी काय केलेलं आहे माहिती आहे का? ती गाय मेली तर तिला कमीत कमी पुरायला तरी पाहिजे होतं ना, ते पण नाही केलेलं. हाय तसं इथं फेकून दिलेली आहे तिला, पूर्ण किडे वगैरे लागलेले. कशाला तुम्ही एवढा छळ करताय राव त्या मुक्या प्राण्यांचा? हा, व्यवस्थित पाळत नाहीत ना, कमीत कमी गाडावं तरी त्यांना मेल्यानंतर तरी. हा, ते पण नाही. गाय मेली म्हणून एवढ्या झाडा झुडपामध्ये टाकून दिलंय बघा ना, कुणाला दिसावं नाही म्हणून. चला सुटा, अय सुटो, चल घरी. ते मुक्या जनावरांचं आहे ना, तुम्ही असं हाल करत जाऊ नका. आयुष्य एकदाच असतं आणि आपल्याला आयुष्य एकदाच असतं, त्यामुळे जरा नीट वागा माणुसकीनुसार. सुटे बाद झालं बा, चल घरी आता. मामा तू आवडला असेल तर स्वाम्या काय बोलतोय, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून टाका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मागाशी तुम्ही बघितलं असेल, मी स्वीटला घेऊन आलो होतो घरी येताना ब्लॉग काढता काढता. आणि आता किती वाजलेले आहेत? 8 वाजलेले. मागाशी माझ्याबरोबर येऊन पळून गेली आणि डायरेक्ट आत्ता आलेली 8 वाजता. काय रे, कुठे गेलते तू? अय सुटे, कुठे गेलते? परत तू ये ना एवढ्या उशिरा घरी आली ना, तुला सोडायचं बंद कर ना मी, बरं का? जाते ना रोज 4 वाजता खेळायला बाहेर, मग लवकर येता येत नाही का तुला घरी?